आजचे पाहुणे कार्यक्रमाच्या गेल्या भागात आयर्नमॅन स्पर्धेमधील सहभागी स्पर्धक प्रसन्न करंदीकर यांच्याशी आपण बातचीत करत होतो. आता हीच बातचीत पुढे सुरू ठेवूया. हा जो सिक्वेन्स आपण सांगितला हाच सिक्वेन्स फायनल आहे, म्हणजे त्याच्या मागं काही शास्त्र आहे?
हा सिक्वेन्स फायनल आहे. स्विम करून आले की तो कोर्स एक संपतो, कारण तसा तो रिस्की पण आहे.
बर.
स्विमला बघा तुम्हाला खूप काळजी आयोजकांना पण घ्यायला लागते.
अच्छा.
आज आम्ही कोरियाला गेलो त्यावेळेला आमच्याबरोबर डायव्हर्स होते, खाली स्विम करत होते, पूर्ण रोप लावलेला होता कोर्सवरती, बलून लावलेले होते, कयाक्स होत्या.
बर बर बर.
तर हे सगळं करून झालं, एकदा बाहेर पडलं. सायकल असो खूप मोठा पार्ट आहे आणि त्याचं अंतर पण जास्त आहे.
म्हणजे अंतराच्या बाबतीत. हां.
ट्रॅफिक कंट्रोल करायला लागतो. पूर्ण हायवेवरून आपण सायकल चालवत असतो तर दुसऱ्या बाजूने गाडी आली आणि हिट झालं तर ॲक्सिडेंट होऊ शकतं, म्हणजे शक्यता, म्हणून ट्रॅफिक कंट्रोल करायला लागतो. म्हणून मग स्विम झालं की सायकल आधी घेतात. रन कसं आहे, रन तुम्ही लूपमध्ये करू शकता.
बर.
म्हणजे इथं कोरियातसुद्धा आम्हाला दहा किलोमीटरचा एक लूप होता, असेच आम्ही लूप केलेत.
बर.
आणि तो तुम्ही ठरवू शकता की बागेतनं पण मला पळायचं. कोरियात थोडंसं जो आम्ही लेकमध्ये पोहलो त्याच्या बाजूनच त्यांनी एक ट्रॅक तयार केलेला होता आणि त्या ट्रॅक आणि थोडंसं हायवेचा पोर्शन होता.
हं. बर. हं.
तर म्हणून त्यांनी हा असा सिक्वेन्स ठेवलेला असावा की एक स्विम केलं आधी, की स्विम झाल्यावर साधारण पुढं साडेदहा तासापर्यंत सायकल संपणं आवश्यक आहे, मर्यादा आहे आहे.
बरं. त्यालाही पण मर्यादा असते का वेळेची? बरं.
आणि मग ते एकदा सायकल झाली की ते ट्रॅफिक ओपन नक्कीच करत असणार.
हां.
आणि मग रनचा रूट तर काय थोडा आपला त्यांनी स्पेसिफाय केलेला असतो, त्यामुळे तिथं तसं काही अडचण येत नाही.
बरं. बरं. आत्ता आपण पोहण्याविषयी बोलताना मला एक असा प्रश्न विचारावा वाटतो की तुम्ही प्रॅक्टिस सांगलीमध्ये करताना किंवा समजा अगदी बाहेर गेला तर काय तलावात, म्हणजे जिथं पाणी साठलेलं आहे अशा ठिकाणी प्रॅक्टिस केली, पण तिथे परिस्थिती काय होती?
बेसिकली कोरियात हे सेऊलपासनं अडीचशे किलोमीटरवर गुरे नावाचं एक गाव आहे.
बरं.
त्या एरियामध्ये एक मोठा जेरिसन नावाचा लेक आहे.
अच्छा.
हां, तो खूप मोठा लेक आहे आणि त्या लेकमध्ये स्विमिंग होतं.
बरं.
पण असं नाही की लेकमध्येच होतं, गोव्याला समुद्रात स्विमिंग होतं.
अच्छा.
हां, गोव्याला कारण दुसरी काही सोय नाही आहे, समुद्रच आहे तिथं.
बरं. पण आता इथं खारं पाणी आणि साधं पाणी ह्याच्यात पोहण्यात पण फरक आहे.
ऑफकोर्स आहे फरक.
मग या स्पर्धेत तुम्हाला अवघड जात असेल आता हे करतं.
हो हो, गोव्याला प्रॅक्टिस करताना आम्ही खारट पाण्याची एक बाटली बरोबर घेऊन ठेवायचो आणि एक दोन लूप मारून आले की थोडंसं ते पाणी चूळ भरल्यागत करायचं आणि परत पाण्यात जायचं, असं प्रॅक्टिस करत होतो.
बर. बर. बर.
ही करणं आवश्यक आहे, कारण आपण कितीही नाही म्हटलं तरी पोहताना पाणी थोडंसं तोंडात जातं, थोडंसं पिलं जातं आणि उलटीचं सेन्शन फार येतं खारट पाणी असल्यामुळं.
हो हो. हं, हं, हं.
कारण प्रत्येक वेळा समुद्रात जाऊन आपण ते प्रॅक्टिस करणं आपल्याला काही शक्य नाही आहे. तसे पण एक दोन सेशन आम्ही केले गोव्याला, पण ते किती एकदा किंवा दोनदा.
बर. पण आयर्नमॅन स्पर्धेमध्ये समुद्रातल्या पोहण्याचा काही विषय असतोय का? ते लेकमध्येच घेतात प्रत्येक वेळी?
नाही नाही असतो ना, मी म्हटलं ना ऑस्ट्रेलियामध्ये समुद्रात पोहायचं, खूप ठिकाणी समुद्रात पोहायला लागतं, खूप ठिकाणी.
बरं. पण अशा वेळी प्रॅक्टिसचा भाग म्हणजे आपण समजा यंदा तुम्ही गेलात ते लेकमध्ये पोहलात, त्यामुळे तुम्ही सगळं पोहण्याची प्रॅक्टिस गोड्या पाण्यात केली, पण अशा वेळी काय करता की आपण समजा आता आपल्याला समुद्रात पोहायची वेळ येणार आहे, पण आपल्या जवळपास तर काही समुद्र नाही, मग प्रॅक्टिससाठी आपल्याला त्यावेळी काय केलं असतं म्हणजे?
थोडं तुम्ही समुद्रात पोहायला पाहिजे, जायला पाहिजे.
हां, बरोबर.
चिवला म्हणून बीच जो आहे तिथं स्पर्धा होतात, तिथं बोटीतनं ते तीन किलोमीटर आत नेऊन तुम्हाला सोडतात आणि तिथनं तुम्ही पोहत पोहत काठावर यायचं.
अच्छा. बरं.
तर तेही आम्ही प्रॅक्टिस सेशन केला होता.
बरं.
असं तुम्ही जवळपास जिथं कुठं शक्य आहे समुद्र तिथं जाऊन प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला जास्त ते इझी होतं.
वा, बरं. आपण वेगवेगळी तयारी म्हणजे ज्याच्यामध्ये मानसिक तयारी, पोषण, आहार आणि शारीरिक जे व्यायाम आहेत ते बघितलं. पण ह्या सगळ्यात महत्त्वाच्या तिन्ही इव्हेंटमध्ये असं मला वाटतं की जे इक्विपमेंट्स आपण वापरणार आहोत त्याचं महत्त्व किती आहे? म्हणजे सायकल, त्याच्यानंतर आपण वापरणारे काही शूज असतील किंवा कपडे असतील, स्विमिंग सूट असेल, त्या संबंधातली तयारी आपण कशी केलीत?
खूप गरजेचं वस्तू आहेत या सगळ्या. तसं आयर्नमॅन थोडासा खर्चिक प्रकार आहे, म्हणजे खूप इझी आहे अगदी किंवा असं नाही आहे.
हं, हं.
स्विम करायला काही नियम आहेत, म्हणजे वेटसूट नावाचा एक प्रकार असतो.
बरं.
वेटसूट म्हणजे रबरी असा एक सूट असतो की जो अंगावर घालून तुम्ही पोहता, तर तुमचं वातावरणाचं टेम्परेचर किती आहे, पाण्याचं किती आहे, ह्याच्याप्रमाणे तो वेटसूट वापरायचा किंवा नाही हे ते आयोजक ठरवतात.
बरं. अच्छा.
तर साधारण तेवीस डिग्रीच्या खाली जर टेम्परेचर गेलं तर तुम्हाला स्विमसूट वापरता येतो.
बरं.
तेवीस डिग्रीच्या वर टेम्परेचर असेल तर स्विमसूट तुम्हाला वापरता येत नाही.
अच्छा.
पंधरा डिग्रीच्या खाली कंपल्सरी आहे. त्यानंतर ट्रायसूट म्हणून एक प्रकार असतो.
बरं.
म्हणजे स्विमसूट झाल्यावर आम्ही ट्रायसूट घातला होता. ट्रायसूट म्हणजे काय, तर तिन्ही प्रकारात चालणारा पोशाख, म्हणजे त्याच्यावरच मी पोहलो. ट्रायसूटला पॅडिंग असतं, आपण जे सीटवर बसतो तेव्हा आपलं इचिंग वगैरे होतं तर ते होऊ नये म्हणून पॅडिंग असतं, आणि तोच घालून मी रन पण केलं.
हो, बरोबर. बरं.
ह्याचं कारण असं आहे की तुम्ही पोहून आला आणि मग परत मी सगळे कपडे बदलतो, सायकल जे घालतो, तर वेळ जातो.
हं.
या प्रकारामध्ये एकदा बेल झाली, टाईम सुरू झाला की तो टाईम काउंट होतो.
बरं.
तुम्ही मध्ये थांबा, खावा, तुम्ही काहीही करा, बसा थोडा वेळ, तर तो टाईम काउंट होतो.
बरं. अच्छा.
तर हा जो मधला पिरियड आहे ह्याला आपण ट्रान्झिशन पिरियड म्हणतो.
हं.
म्हणजे स्विम करून आल्यावर सायकलला बसेपर्यंतचा तयार होणे आणि सायकलला बसणे हा वेळ, किंवा सायकल लावली, परत रनिंगचे शूज घातले समजा, किंवा कॅप घेतली, किंवा आणि काय तुम्हाला लागलेला खाण्याचे पदार्थ घेतले, तर हा टाईम सगळा काउंट होतो.
बरं.
तर त्यामुळे मला जसं वेटसूट हे टेम्परेचरवर डिपेंड आहे, ट्रायसूट आवश्यक असा आहे की ज्याच्यामुळे वेळ वाचतो.
हं. बरोबर.
त्यानंतर सायकलिंगला थोडीशी चांगली सायकल लागते.
बरं.
म्हणजे आपण रेग्युलर अगदी जर सायकल घेऊन गेलो तर तुम्हाला एकशे ऐंशी सायकल चालवून पुन्हा रन करायचे, त्यामुळं थोडं मसलला तुम्हाला आराम होईल अशा पद्धतीनं सायकलिंग झाली तर रन तुम्ही करू शकता.
होय. बरं.
म्हणून सायकलिंग करताना सायकल ही थोडीशी चांगली, म्हणजे ज्याला चांगले गिअर रेशो असलेली सायकल आहे, वजन त्याचं कमी आहे.
हं. बरं. हं.
त्यात आता खूप प्रकार आहे, ॲल्युमिनियमच्या सायकल आहेत, कार्बनच्या सायकल आहेत. कार्बनची सायकल घेतली तर किंमत थोडीशी जास्त आहे, साधारण दीड लाखपासून पुढं चालू होतात किमती चांगल्या सायकलच्या, आणि मग पुढं मग त्याला काय एंडलेस आहे.
बर. अच्छा. बर.
कोरियाला काही सायकल बघितल्या ज्याची किंमत पंधरा लाख वीस लाख अशी होती, म्हणजे आपल्याला विश्वास बसत नाही पण आहेत तेवढ्या किमती आणि लोकं वापरतात.
बर. बर.
आणि रनला मग चांगले शूज असणं आवश्यक आहे. साधारण पाच साडेपाच तास तुम्ही पळत असता, तुमच्या अँकलला किंवा म्हणजे गुडघ्यांना बाकी कुठे इंजुरी होऊ नये म्हणून चांगल्या पद्धतीचे बूट असणं पण आवश्यक आहे.
हं, हं. बर. बर.
तर हे सगळे इक्विपमेंट गरजेचे आहेत तुम्हाला. हेल्मेट चांगलं पाहिजे तुम्हाला, कारण राईड करताना काही स्लिप होऊ शकते, सायकलवरनं तुम्ही पडू शकता, तर तुमचं डोकं शाबूत पाहिजे.
हो, हो.
चांगल्या क्वालिटीचं हेल्मेट तुम्हाला पाहिजे, चांगल्या क्वालिटीचे ग्लोव्स तुम्हाला पाहिजेत.
बर. हं.
सायकलिंग करताना क्लीट म्हणून एक प्रकार आहे की जो खाली जे आपलं पॅनल असतं त्याला ते लावून बुटाला एक लावलेलं असतं पार्ट आणि ते लॉक होतं की पूल पण मिळतो.
बर. ते लॉ लॉकसारखं. हो. हो.
क्लीट केलं की पूल मिळतो, म्हणजे आम्ही एरवी नुसते सायकलिंग केले की पुश मिळतो फक्त, ह्याला पूल पण मिळतो.
बरोबर. बर.
तर कंपल्शन कुठल्या गोष्टीचं नाही आहे, पण हे सगळं केलं तर स्पर्धा आपली नीट पार पडते. तर अशा पद्धतीचे हे इक्विपमेंट सगळे लागतात तुम्हाला.
बर. आता याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण भारतीय उपखंडातनं कोरियासारख्या देशात किंवा कुठल्याही देशामध्ये गेलो की वातावरणात खूप फरक पडतो. तर या स्पर्धा आयोजनाच्या मागं वातावरणाचा किती भाग आहे आणि किंवा ते आयोजक कशा पद्धतीनं याचा विचार करतात?
आयोजक ह्याचा फार विचार करतात असं काय वाटत नाही, कारण की त्यांचा तो विचार करण्याचा विषय नाही असं मला वाटतं.
बर, बर.
आम्ही काय केलं होतं, आम्ही बावीस तारखेला इथं निघालो होतो, आमची स्पर्धा होती अठ्ठावीस तारखेला, आणि तेवीस तारखेला तिथं जाऊन आम्ही त्या जे इव्हेंट होता त्या ठिकाणी आम्ही राहिलो होतो.
बर. हं. बर.
ते राहिलो याकरता चार दिवस आधी की ॲक्लमटाईज व्हायला वातावरणाशी, प्लस तिथल्या लेकमध्ये आम्ही थोडंसं स्विमिंग पण केलं, प्रॅक्टिस स्विम केलं.
हं. हो, बरोबर आहे.
ते पाण्याचं टेम्परेचर कसं आहे, एकंदर कसं आपल्याला फील होते ते कळण्याकरता थोडंसं स्विम पण केलं, थोडीशी सायकल चालवली, थोडंसं रन पण केलं.
बर.
ऑफकोर्स त्या ट्रॅकवर सायकल किंवा रन करता येत नाही, कारण तो ट्रॅक त्यावेळी ते प्रिपरेशनमध्ये असतो.
अच्छा. हं.
तर हे ॲक्लमटाईज करणे हे तुमचंच काम आहे ॲथलीटचं, त्यांना ते करून घ्यायला पाहिजे. ह्याच्यासाठीच आम्ही कोरिया का निवडलं, तर थोडंसं आपलं वातावरण आणि ते वातावरण थोडंसं सिमिलर आहे.
हं. बर.
म्हणजे तिथंही टेम्परेचर दिवसा साधारण थर्टी थ्री थर्टी फोरपर्यंत जातं आणि मिनिमम जातं ते साधारण एकोणीस अठरापर्यंत जातं.
बर. हं.
या वातावरणाची आपल्याला इथं सवय आहे, तर वातावरणाचा काय त्रास होऊ नये म्हणूनच आम्ही कोरिया निवडलं आणि तिथं आम्हाला काय म्हणजे वातावरणाचा काय त्रास झाला नाही.
बरोबर. बर. आयोजकांच्याकडनं तुम्हाला काय काय सूचना मिळतात किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काय काय प्रोव्हाइड केलं जातं?
आयोजकांच्याकडून जर म्हणला तर बेसिकली नियम हे खूप काटेकोर पाळायला लागतात.
बर.
स्टार्ट हे स्विमिंग नव्हतं, मी म्हटलं तसं चीप सुरू झाले, त्यामुळे पाया चीप आहे, तुम्ही किती वाजता पाण्यात पडला आणि किती वाजता बाहेर आला हे त्यांना लगेच कळतं.
बर.
तर जे अडतीसशे मीटर स्विमिंग आहे त्याला दोन तास वीस मिनटं हा कालावधी दिला आहे.
मग हे सलग असतं का लूपमध्ये असतं?
आता कोरियामध्ये लूपमध्ये होतं, एकोणीसशे मीटरचा एक लूप होता.
अच्छा. अच्छा.
ते लूप करून आम्ही वर आलो, परत पाण्यात पडलो, परत एकोणीसशे मीटर केलं.
अच्छा. बरं.
बाईक आणि स्विम ह्या दोन्हीचा कट ऑफ दहा तास तीस मिनटं आहे.
बरं.
हां, म्हणजे आता कोणाचं स्विम समजा लवकर झालं तर त्याला तेवढा वेळ एक्स्ट्रा मिळणार, कोणी दोन तासात पोहलं तर त्याला उरलेला वेळ.
हो.
दहा तास तीस मिनिटामध्ये सायकल ही तुम्ही ठेवून रनला बाहेर पडायला पाहिजे, अदरवाईज ते तिथं डी एन एफ करतात.
बरं. समजा एखाद्याला जर एक पुढे एक मिनिट दोन मिनिटं लागलं तर त्याला डिबार होतो तो?
नाही नाही बाहेर काढतात. हो हो, डी बार होतं, एवढं कडक नियम आहे.
एवढं कडक नियम आहे. बरं.
ते झाल्यावर मग टोटल आम्हाला कोरियासाठी सतरा तासाचा वेळ होता.
बरं.
मग ज्याने कोणी बाईक कोण नऊ तासात करेल, कोण दहा तासात करेल, तर उरलेल्या वेळात त्यांनी ते रन करणं अपेक्षित आहे.
हं.
सायकलिंग करताना ड्राफ्टिंग करू नये. ड्राफ्टिंग म्हणजे अगदी मागं चिटकून सायकल चालवणे.
हो, हो.
काय होते, पुढनं येणारा वाऱ्याचा जो काय त्रास आहे तो पण ॲथलीटला त्यानं ते सोसला पाहिजे असं अपेक्षित आहे.
हो, हो, हो.
ड्राफ्टिंग केलं तर तो वारं सगळं पुढचा ॲथलीटच घेतो वारा अंगावर आणि मागच्या ॲथलीटला ते ड्राफ्टिंग म्हणजे त्याचं ते स्पीड वाढायला मदत होते.
हो.
तर हे करू नये. ओव्हरटेक करताना जे काही नियम आहेत की ओव्हरटेक सुरू केल्यापासून संपेपर्यंत पंचवीस सेकंदात तुम्ही ते ओव्हरटेक करायला पाहिजे, अदरवाईज तुम्हाला तिथं पेनल्टी मिळते.
बरं. बरं.
तर ती पेनल्टी तीन मिनटापासून नऊ मिनटापर्यंत आहे. तीनच्या वर जर पेनल्टी लागली तुम्हाला सायकलिंगच्या दरम्यान तर तुम्ही डी एन एफ करतात तुम्हाला, म्हणजे ते रेड कार्ड देतात आणि बाहेर काढतात. असे नियम आहेत, हे काटेकोर पाळले जातात. पण कोरियाचा माझा अनुभव खूप छान होता.
हं.
आधी ब्रिफिंग झालं तर त्यांनी कोर्स समजून सांगितला की व्हिडिओ ऑडिओ असं ते होतं, हा स्विमचा कोर्स कसा आहे.
अच्छा.
सायकलिंगचा कोर्स खूप ट्रिकी होता, कारण की एवढा एकशे ऐंशीचा पॅच काय तिथं नव्हता सलग, त्यामुळे अशी लूपमध्ये होतं.
बरं. हं.
लूपमध्ये पण एकाच ठिकाणी लूप नव्हते, अशी एका ठिकाणून एका ठिकाणी जा, मग तिथून एक जंगलात सायकलिंगला गेलो आम्ही, तिथं परत दोन लूप मारले, तिथून आलो हायवेला आलो, तिथं परत तीन लूप मारले.
बरं. बरं.
त्यामुळे तसा ट्रिकी होता.
बरं.
आणि पूर्ण रहदारीचा रस्ता एक साईडनं चालू होती, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी फाटे आपण म्हणतो जसं फुटलेले असतात, पण त्यांचं प्रत्येक ठिकाणी मार्किंग चांगलं होतं.
हं, हं.
पंधराशे व्हॉलेंटियर्स त्यांनी ठेवले होते, हां, तिन्ही ट्रॅक मिळून.
या तिन्ही ट्रॅकला मिळून. बरं.
त्यामुळे तसं तुम्ही सायकलचा रूट जरी ट्रिकी असला तरी चुकू नये ह्याची काळजी आयोजकांनी खूप छान घेतली होती.
हं. हं.
रनला पण खूप छान सपोर्ट होता. स्विमिंगला आपण पाण्यातच असतो, त्यामुळे काही खाणे किंवा पिणे असा फारसा काही संबंध येत नाही.
हो. खरं आहे.
पण सायकल रूटला ते लोक गेटोरेट नावाच्या कंपनीचं खूप प्रतिशत म्हणजे मोठी कंपनी आहे ती, त्यांचं आम्हाला एनर्जी ड्रिंक होतं.
बरं, बरं. फूड इनटेक, हां.
नंतर जेल म्हणून तुम्ही म्हटलं ना सुपर फूड, ते जेल्स त्यांच्या तिथल्या कंपनीचेच होते, तर ते खूप चांगले होते.
हं, हं.
साधं पाणी होतं. प्रत्येक ठिकाणी एड स्टेशन केले होते, तर तिथं तुम्हाला मेडिकल काय लागलं तर ते फॅसिलिटी मिळत होते.
हं.
टॉयलेटची फॅसिलिटी चांगली होती.
बरं.
केळी, संत्री अशी फळं ठेवली होती खायला, तर तुम्ही ते खाऊ शकता जाताना.
बरं. हं. बरं.
ॲथलीट काय त्यावर डिपेंड राहत नाही, आम्ही आमचं आमचं सगळं कॅरी केलेलं होतं.
बरोबर.
पण पाणी आपण एवढं घेऊन जाऊ नाही शकत, हां, वजन वाढतं सायकलचं आणि कुठं कॅरी करणार ना आपण.
हां, वजन वाढतं ना सगळं. बरोबर.
सायकलला एक दोन बॉटल लावल्या समजा मागं लावल्या तर ते पुरत नाही तेवढं पाणी. तर त्या रूटवरचं पाणी, हे जे म्हणलं ते एनर्जी ड्रिंक, हे जेल, हे केळी किंवा बाकी संत्रं मोसंब ठेवलं होतं, हे सगळं रनला पण होतं.
हं. बरं.
खूप छान चेअर करत होते.
कारण ते एकतर ते खेडेगाव होतं, त्या लोकांना इंग्लिशचा तसा गंध नाही आहे आणि ते बोलत पण नाहीत.
हं. बरं.
पण कोरियन भाषेत ते चिअर एवढं करत होते आम्हाला आणि त्यांच्या भाषेत ते सांगत होते, आम्हाला कळत काय नव्हतं पण भावना पोचत होत्या आणि खूप इन्स्पायरिंग वातावरण होतं.
हां, हां. म्हणजे सगळ्या ट्रॅकवर ते असे उभे होते लोक?
एखाद्या हो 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 सगळ्या ट्रॅकवरती जिथे जिथे एड स्टेशन आहे तिथं ते असतात.
बरं. हां.
आता रनला तर काय लूप असतात, त्यामुळे एक जरी चार ठिकाणी जरी ते लोकं उभे असले तरी तुम्हाला ते एक पंधरा वीस मिनिटांनी गाठ पडतातच.
होय. बरोबर.
त्यामुळे खूप छान वातावरण होतं. एखाद्याच्या मनात जर निगेटिव्ह भावना जरी येत असेल की बसावं, गिवअप करावं, तर त्या तिथल्या सगळे व्हॉलेंटियरच चेअरअप करत होते आणि उठा पळा असं त्यांच्या भाषेत सांगत होते, पण अर्थ तो समजत होता की ते तुम्हाला प्रोत्साहित करतायत.
बरं. बरं.
खूप छान सपोर्ट होता इव्हेंटला.
पण असं वाटू शकतं की मध्ये स्पर्धा सुटते आहे किंवा असं एक मानसिक खच्चीकरण होऊ शकतं.
होतं की होतं होतं
हां. मग तिथं तुम्ही आत्ता म्हणालात त्याप्रमाणे त्यांचं चिरप मिळालं.
चेअरअप मिळालं. हे आम्ही जी प्रॅक्टिस केली आहे, एवढ्या प्रॅक्टिसनंतर आपण इथं आलेलो आहोत, घरचे सगळे वाट बघतायत, मित्रमंडळी वाट बघतायत, एवढा खर्च केला आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हो, हो. खरं आहे. <chuckles> एवढा खर्च केला आहे. <laughs>
प्लस काय झालं, आमचा ग्रुप पण चांगला होता, खूप खूप छान मित्र झाले मला या दरम्यान.
बरं.
तर सायकलला पण लूप असल्यामुळं आधेमध्ये गाठ पडायचे.
हां.
म्हणजे समजा मी चाललो आहे, स्लो आहे, कोणतरी फास्ट आहे, तर तो परत त्याच लूपनं येत असताना गाठ पडायचा, हाक मारून जायचा. रनला तर अगदी गाठच पडायचे. एकमेकांना आम्ही सपोर्ट करत ह्या सगळ्यांनी आम्ही रेस ही छान पूर्ण केली.
बरं. मेडिकल फॅसिलिटीबद्दल थोडंसं आपण डिटेलमध्ये बोलूया की काय पद्धतीनं ते तुम्हाला प्रोव्हाइड करतात?
आपल्यासारखे जे भारतीय किंवा इस्पेशली आमचा समजा ग्रुप आहे, आम्ही तसे थोडेसे फिनिशर या कॅटेगरीतले होतो.
बरं. बरं.
आम्ही कन्झर्वेटिव्ह रेस पूर्ण करणे, ती संपवणे आणि इंजुरी फ्री राहणे हा मूळ उद्देश होता.
हं. हं.
पण जे इलाईट ॲथलीट असतात किंवा जे स्पर्धेसाठी म्हणून आलेले असतात, स्पर्धा करायला आलेले असतात, त्यांचं सायकलिंग पण खूप फास्ट असतं.
बरं. हं.
पण सायकलिंगमध्ये होऊ शकतं, कारण खूप जोरात सायकल चालवत असतात ते लोकं.
हं. बरं.
यावर्षी खूप पाऊस पडला, म्हणजे आम्ही पोहायला लाईनअपला उभारलो त्यावेळेस पाऊस सुरू झाला थोडा थोडा, आणि सायकलला जेव्हा मी आलो तेव्हा मुसळधार पाऊस सुरू होता.
बरं. बरं.
त्या पावसातच पूर्ण सायकलिंग करायला लागलं.
किती वेळ साधारण?
ह्या इव्हेंटला पूर्ण सायकलिंग होईपर्यंत पाऊस होता
हां, तेच की तो वेळ साधारण किती होता?
साडेदहा तास.
साडेदहा तास पावसामध्ये रेस?
हां, दोन तास स्विमिंगला पण थोडा पाऊस होता, तिथनं पुढं सायकलिंग पूर्ण थांबेपर्यंत पाऊस पडत होता.
बरं. बापरे! बरं.
आणि रनला पाऊस थांबला, पण वारं सुटलं, त्यामुळं अंग सगळं भिजलेलं होतं, गार खूप थंडी वाजत होती.
हं, हं.
त्यावेळी संध्याकाळ पण झाली होती ना, त्यामुळे टेम्परेचर पण डाऊन झालं होतं आणि थोडासा आधीमध्ये पाऊस रनलाही पडत होता. तर मिसॅप होतात.
हं.
जेव्हा मी सायकलिंगला जंगलातला लूप संपून हायवेला आलो तेव्हा समोर काहीतरी गडबड दिसली.
हं. बरं.
मग मी हळूहळू सायकल घेऊन जात होतो, बघितलं तर एक लेडी ॲथलीट होती, ती पडली होती, तिचं डोक्याला पण खूप लागलेलं होतं. दोन ॲम्ब्युलन्स रूटवर कंटिन्युअस होत्या.
बरं.
वॉकी टॉकी घेऊन मोटरसायकलवरती लोकं फिरत होती रूटवरती.
बरं.
त्या लोकांचं हो व्हॉलेंटियर सगळं त्यांचं कम्युनिकेशन खूप स्ट्रॉंग होतं.
त्यांचे व्हॉलंटियर्स असतील. बरं.
ती मुलगी पडल्या पडल्या म्हणजे लिटरली चौथ्या काय पाचव्या मिनिटाला तिथे ॲम्ब्युलन्स आलेली होती.
बरं.
तिला ते ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन हॉस्पिटलाइज पण त्यांनी केलं.
बरं.
तर हा सपोर्ट खूप चांगला असतो.
आणि या सगळ्या वातावरणात ते करणं, तुम्ही काही असं मानसिक तुम्ही ठरवलेलं होतं की की नाही माझं एवढं एवढं करायचं आहे, टार्गेट पूर्ण करायचं आहे, बरोबर आहे, पण एखादा स्पीड आपण मेंटेन करतो की स्विमिंगला एवढा एक टार्गेट असतं ना की दोन तास तीस मिनटं दिली आहेत पण एवढं माझं व्हायला पाहिजे कंप्लीट. त्यासाठी या वातावरणात काही वेगळं आपल्याला मनात आलं आपण?
लागतं करायला.
हां.
तर ह्या प्रॅक्टिसमध्ये जे म्हणलं आम्ही आठ महिने प्रॅक्टिस केली, तर साधारण माझं ऐंशी किलोमीटर स्विम झालं होतं या आठ महिन्यामध्ये.
बरं. बरं.
चार हजार पाचशे किलोमीटर सायकलिंग झालं होतं आणि साडेसातशे ते आठशे किलोमीटर रन झाला होता.
अच्छा.
आणि मी साधारण काय स्पीडनं पोहू शकतो, काय स्पीडनं सायकल चालवू शकतो आणि काय स्पीडनं रन करू शकतो हे माझं मला माहीत होतं.
हं.
या प्रॅक्टिसमध्ये साधारण मला एक तास पन्नास मिनटं ते दोन तासाच्या आसपास स्विमला लागायचा वेळ अडतीसशे मीटरला.
हं.
सायकल माझे सव्वीस सत्तावीस काही वेळा अठ्ठावीस किलोमीटर ताशी या स्पीडनं सायकल होत होतं.
हं. हं.
मी साधारण एकशे ऐंशी किलोमीटर मी एकदा केली होती, ती सहा तास सत्तेचाळीस मिनटात केली होती.
बरं.
एकदा मला सात तास लागले होते. म्हणजे पुन्हा ते असंच आहे की वारा किती आहे, ऊन किती आहे आणि प्लस तुमची मानसिक अवस्था काय आहे, तुमची रेस्ट किती झाली आदल्या दिवशी, यावरती सगळं डिपेंड असतं.
हं. ॲव्हरेज त्याचा आपण काढतो. बरोबर. हो, हो.
आणि रनला मला साधारण पाच तास ते सव्वा पाच तास लागतील हे अपेक्षित होतं.
हं. बरं.
एक तास चव्वेचाळीस मिनटात मी स्विम केलं, म्हणजे अपेक्षेपेक्षा थोडंसं चांगलंच झालं माझं.
बरं, बरं.
पण स्विममधनं बाहेर आलो आणि मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पावसात आता हे सायकल करावं का जावं का या खरंच मी डायलेमामध्ये होतो.
हं. हं, हं.
एक पाच मिनटं मी थांबलो की हे खूपच जोरात पाऊस पडतो आहे.
हां.
पण पुन्हा हेच मित्रमंडळी, शुभेच्छा, घरचे सगळे लोकं, इतकी केलेली प्रॅक्टिस आणि इतका केलेला खर्च असं आठवून सायकलला टांग टाकली.
सगळं आठवते. सगळं आठवते. <laughs>
आता म्हणलं जाऊया असं. पण त्यामुळं मी स्पीड खूप कमी केला, म्हणजे जेवढं शक्य होतं तेवढंच मी केलं.
बरं.
पण त्यातही मी खूप कॉन्झर्वेटिव्ह केलं, कारण की पडायची भीती, पाऊस पडला की रस्त्यावरनं पाणी वाहत असतं, त्यामुळे रेजिस्टन्स वाढतो, त्यामुळे सायकलचा स्पीड पण आपोआप कमी होतो.
हो, हो. बरोबर. नक्कीच.
तर या सगळ्यामुळं मला सायकलला वेळ लागला थोडा, साडेसात तास लागले की जे इथं सात तास सात तास दहा मिनटं माझं अपेक्षित होतं लागायला पाहिजेत.
बरं. बरं. हं, हं.
आणि रन मग अपेक्षेप्रमाणे साडेपाच तासात पूर्ण केलं. असं सगळा इव्हेंट मी पंधरा तासामध्ये पूर्ण केला.
पंधरा तास लागले.
लागले.
आणि आपल्या बरोबर जे सहकारी होते त्यांचा साधारण वेळ काय होता?
आमच्यात दिनेश पवार हा फास्टेस्ट ॲथलीट आहे, त्याला बारा तास छत्तीस मिनटं लागले.
बरं. बरं.
तो स्ट्रॉंग ॲथलीट आहे खूप आणि वय वर्ष त्याचं बत्तीस तेहतीस आहे तो, पण तरी माझ्यासारख्या एवढ्या वयस्क माणसाला पण खूप सामावून घेतो.
अच्छा. बरं.
आणि एक खूप चांगली गोष्ट झाली म्हणजे आरती म्हणून आमच्याबरोबर एक एकच ॲथलीट होती, लेडी ॲथलीट. सतरा लोकांनी आयर्नमॅन पूर्ण केलं आणि तेवीस लोक आम्ही गेलो होतो बरोबर, कारण काही लोकांचे फॅमिली मेंबर्स आले होते.
बर. अच्छा.
एवढ्या सगळ्यामध्ये आरती कांबळे म्हणून मिरजेची आहे ती, ती एकटी लेडी ॲथलीट होती आणि तिनंही पंधरा तासात पूर्ण केलं आणि खूप स्ट्रॉंग रेस तिनं पूर्ण केली.
बर. बर. बर.
सांगली जिल्ह्यातली पहिली महिला आयर्नमॅनचा किताब तिला मिळाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
बर. वा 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 वा. हे सगळं बोलत असताना आपण कुटुंबाची साथ कितपत महत्त्वाची वाटते, आवश्यक आहेच, पण कशाला कष्ट घेऊन करतोयस असंही असतं, किंवा कर आहे आम्ही सपोर्टला. आपल्या बाबतीत काय घडलं?
कुटुंबाची साथ शिवाय शक्य नाही हे अगदी शंभर टक्के खरं आहे. I am so fortunate, मला घरातनं सपोर्ट चांगला आहे. सुरुवातीला आई जरा हे बघायची, बाबा खूप प्रॅक्टिस चालली आहे, दमून येतो आहे, दिवसभर थकलेला असतो आहे, मग कशाला करतोस हे, असं थोडंसं म्हणायची.
हं.
पण हे थोडे दिवस होतं, म्हणजे फेब्रुवारी मार्च एप्रिलपर्यंत होतं. एप्रिलमध्ये सुद्धा मी काय ऐकत नाही आणि प्रॅक्टिस करतो आहे म्हणल्यावर कदाचित नाईलाजानं का असेना, पण आईनं पण खूप सपोर्ट केला, मिसेसचा, मुलांचा प्रचंड सपोर्ट, भाऊ, भावाची मिसेस.
बर.
दिवस चालू व्हायचा रविवारी चार वाजता, मग माझ्यासोबत साहजिकच घरच्यांना पण म्हणजे जाग येतेच, ते उठायला लागायचं.
हं. हो, होय.
कोणी कधी कुरकुर नाही केली. रात्री मला आठला म्हणजे मी जेवायचोच. तुमचं घरातला स्वयंपाक तेव्हा व्हायला पाहिजे, मी एकटा जेवणार तर मला जेवण ते मिळालं पाहिजे. बरं, आहार हा मी म्हटलं तसं डायट खूप महत्त्वाचा आहे.
हो, हो.
बऱ्यापैकी मी भाकरी प्रिफर करत होतो, रोज भाकरी खाणे, पालेभाज्याचा वापर जास्त केला होता.
हं. हं, हं.
सकाळची प्रॅक्टिस सेशनची सुरुवात संध्याकाळी व्हायची, म्हणजे आदल्या दिवशी जेवण झालं की समजा उद्या रन आहे तर रनचे बूट काढणे, रनचे शॉर्ट काढणे, टी शर्ट काढणे, स रन झाल्यानंतर नॅपकिन लागेल किंवा ड्युरिंग रन आम्हाला हायड्रेशनसाठी जे काय लागतं ते, न्यूट्रिशनसाठी जे काय लागतं ते तयार करणे, हे सगळं आदल्या दिवशीच सेट मी करून ठेवत होतो.
बर. बर. ही तयारी सगळी. आणि झोप किती वेळाची साधारण?
झोप पण आवश्यक आहे. पूर्वीचं जर मी बघितलं तर अकरा साडे अकराच्या आधी झोपलेलं मला कधी आठवतच नाही, पण ह्या प्रॅक्टिस दरम्यान दहाला झोपायची सवय मला बऱ्यापैकी लागली होती.
बर.
तर हे सगळं करण्याकरता घरच्यांचा सपोर्टशिवाय हे इम्पॉसिबल आहे.
संपूर्ण स्पर्धेमध्ये आता आपण भारतीय उपखंडातील खेळाडूंचा विचार करता ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा आत्तापर्यंत झाल्या, भारतीयांचा सहभागाचं प्रमाण किती आहे?
कौस्तुभ राडकर म्हणून पुण्यातले एक ॲथलीट आहेत, खूप सिनियर ॲथलीट आहेत, ते बेसिकली स्विमर आहेत.
बर. बर.
तर I think he is the first Ironman त्यांनी भारतातर्फे केलं.
बर.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी चाळीस वेळा ही स्पर्धा पूर्ण केली आहे.
बर.
हां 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 वेगवेगळ्या ठिकाणी.
वेगवेगळ्या ठिकाणी.
ही होत नाही ना भारतात, फुल आयर्नमॅन ही स्पर्धा भारतात होत नाही अजून तरी.
होय. कारण काय असेल त्याचं?
त्यांचे नियम आहेत खूप, ते लोक येतात इथं बघतात, ट्रॅफिक तुम्ही कंट्रोल तेवढा केला गेला पाहिजे आणि मग ते तुम्हाला देतात परमिशन की तुम्ही घ्या. आणि हा तसा खूप खर्चिक पण आहे, मी म्हटलं तसं.
हो, हो.
बघा, एक आयर्नमॅनची स्पर्धा घ्यायची म्हणजे आयोजकांना पण माझ्या माहितीप्रमाणे तीन ते साडेतीन महिने आधी सुरुवात करायला लागते.
हं, हं.
हा रूट फायनल करणे, त्याचा सपोर्ट ठरवणे, काय अडचणी येऊ शकतात ह्याचा विचार करणे, त्याच्यावर मात करणे, तर हा कालावधी खूप मोठा आहे.
हं. बरं.
योस्कानी गोव्याला सुरू केलं आहे आणि त्यांचाच आता प्रयत्न फुलसाठी चालू आहे.
हं. बरं.
जयपूरजवळ I think कुठंतरी ते शोधतायत रूट असा, आणि भविष्यात ते लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा आहे आणि व्हावं की जेणेकरून आमचा खर्च कमी होईल होईल असं वाटते.
अच्छा. हां. हं. मग याला काही स्पॉन्सरशिप मिळू शकते? त्या संबंधात काही प्रयत्न केलेत का?
पुन्हा असंच आहे की प्रो ॲथलीटला स्पॉन्सरशिप मिळते, सोशल मीडियावर तुम्ही ॲक्टिव्ह पाहिजे तर स्पॉन्सरशिप मिळते.
हां. <chuckles>
लिमिटेड आहे. म्हणजे कोरियामध्ये बघितलं तर अकराशे लोकांनी भाग घेतला होता, अकराशेतले हजार लोक साधारण आले होते, काही लोक आले नव्हते काही कारणानिमित्त.
हां. बरं.
त्यातले साधारण आठशे साठ लोकांनी ती स्पर्धा पूर्ण केली. आता ती म्हणलं जी मुलगी पडली तिला काहीच पर्याय नव्हता, तिला हा अपघात झाला.
हो, हो. अपघात झाला. हं.
त्यामुळे हा इव्हेंट तसा खूप पॉप्युलर आहे असं काही नाही आहे.
अच्छा.
ऑलिम्पिक डिस्टन्स ट्रायथलॉन आता सुरू झाले, त्याचं आता खूप चांगल्या प्रकारे सहभाग आता भारतीय लोकांचा व्हायला लागला आहे.
हं.
त्यामुळे हळूहळू हळू याचं प्रमाण आता वाढेल.
बरं.
पूर्वी पुणे मुंबईपुरतं मर्यादित होतं. आपण खूप लकी आहोत की आपल्याला कोल्हापूरसारख्या ठिकाणी ह्याच्या प्रॅक्टिससाठी लागणारं डेक्कन स्पोर्ट्स क्लब आणि कोल्हापूर स्पोर्ट्स क्लब हे दोघा क्लबतर्फे स्पर्धा होतात.
हं. संपूर्ण भारतातून आपण जे स्पर्धक सहभागी झालेला होतात आणि इतर देशातलेही स्पर्धक तिथं आलेले होते, फरक काही जाणवला?
खूप फरक आहे.
बरं.
कोरियन लोक जास्त होते. ऑफकोर्स कोरियात स्पर्धा आहे म्हणजे त्यांचा सहभाग may be sixty seventy percent लोकांचा होता.
बरोबर. बरं.
अदर एरवी अदरवाईजसुद्धा म्हणजे स्पर्धेत भाग घेणारे सोडा, व्हॉलेंटियरसुद्धा किंवा जाता येता भेटणारे लोकंसुद्धा त्यांच्याकडे ओबेसिटी खूप कमी आहे.
हं. बरं.
ह्याचं कारण म्हणजे मेन मला असं वाटतं की आहार आणि डिसिप्लिन खूप आहे त्या लोकांच्याकडं आपल्यापेक्षा.
हं. हं.
आपल्याकडं आता हे हळूहळू हे प्रसार व्हायला लागला आहे, आहाराचं महत्त्व लोकांना कळायला लागलं आहे, त्यामुळं आपणही आता यात चांगल्या पद्धतीने करतो आहे प्रयत्न.
बरं, बरं.
पण हा फरक हा आहेच.
या संपूर्ण कोरिया इथं झालेल्या या रेसमध्ये विनर कोण होता, त्याचं टायमिंग काय होतं आणि ह्याला काही पारितोषिक आहे का?
आता कोरियाला ओव्हरऑलमध्ये जेन्यू को पहिले आले, त्यांनी ती रेस आठ तास अडतीस मिनटं आणि पंचेचाळीस सेकंदात पूर्ण केली.
बरं. अच्छा. बरं. बरं.
म्हणजे आम्ही अजून सायकलवर होतो त्यावेळेला ते रेस संपवून घरी गेलेले होते.
हं. बरं.
की तुम्ही अंदाज लावू शकाल की काय लेवलचे ॲथलीट असतात. पहिल्या येणाऱ्या लोकांना वर्ल्ड चॅम्पियनशिप जी असते ना त्यासाठी ते लोक तुम पार्टिसिपेट व्हायला तिकीट देतात.
बरं. बरं.
बाकी असं पारितोषिक असं काय नसतं ह्याला. आम्हाला आता कोरियामध्ये त्यांनी फिनिश केल्यावर एक कॅप दिली, मेडल दिलं, टी शर्ट दिला आणि एक टॉवेल दिला त्यांची आठवण म्हणून.
हं. बरं.
ते छान त्याच्यावर ते को कोरियाचं आयर्नमॅनचं सगळं छापलेलं आहे एका साईडला.
बरं.
मेन काय आहे, आठ महिन्यात काही ना काहीतरी व्यायाम तुम्ही करायला पाहिजे.
बरोबर. हं.
ही जी सवय लागली आहे, मी तर असं म्हणेन की हेच आम्ही मिळवलं.
ही सगळी स्पर्धा संपूर्ण व्यवस्थित पार पाडल्यानंतर आपल्या भविष्यातल्या ज्या योजना आहेत त्या पूर्ण होत अशीच एक सदिच्छा आज मुलाखतीच्या सांगतेला मी व्यक्त करतो. आणि आकाशवाणीच्या स्टुडिओत आज मुलाखतीसाठी आपण आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल संपूर्ण परिवारातर्फे आपले हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.
मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभारी आहे. Thank you very much.